अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला. सत्ताधारी आणि विरोधकांना आक्रमक झाले. 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेत मनोज जरांगे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या अश्लील टीकेवरून आज सत्ताधारी आक्रमक झाले. तरी फडणवीसांवर आणि सरकारवर टीका करताना वापरलेल्या अश्लील भाषेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना विधान परिषदेतील भाषणातून चांगलेच कान टोचले आणि यावेळी सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण कायद्यात टिकणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट सांगितलं.
मनोज जरांगे पाटील यांच्याशी आम्हाला काही त्यांचं देणं घेणं नाही. मुख्यमंत्री म्हणून मला देखील माझी पण सगळे काय काढायची ती काढली. अंबादास, तुम्ही म्हणालात की मुख्यमंत्र्यांच्या बद्दल ते बोलत नाहीत, ह्यांच्याबद्दल बोलतायत, म्हणजे आमच्या दोघा आमच्यामध्ये काही दुफळी होणार नाही, कारण माझ्याबद्दल पण बोललेला आहे तो. आणि SITच्या माध्यमातून जे जे काय आहे ते सत्य जे आहे ते सत्य बाहेर येईल. सभापती महोदया, कालच्या सभागृहात देखील यावर चर्चा झालेली आहे. खरं म्हणजे आपण मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता टिकणारं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. त्याप्रमाणे आरक्षण, मराठा आरक्षण आपण दिलं, मराठा आरक्षण दिलं. आणि मी एवढंच सांगतो की एक मताने आपण मराठा आरक्षण दिलं आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता आपण ते आरक्षण दिलं. आता मी एवढंच सांगतो, आपण बैठक घेतली होती एकदा सह्याद्रीमध्ये सर्व पक्षीयांची, दादा बरोबर ना? आणि त्या बैठकीमध्ये एक मताने आपण निर्णय घेतला होता की मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. मी थोडा पार्श्वभूमी जी आहे ती सांगू इच्छितो. आणि त्याप्रमाणे सर्व पक्षाचे नेते आणि आपण एक मताने ठरवलं की इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता आपण मराठा समाजाला आरक्षण द्यायचं. ते आरक्षण आपण दिलं. आता आरक्षण दिल्याबरोबर हे आरक्षण टिकणार नाही अशा प्रकारची चर्चा बाहेर सुरू केली. खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे. जर आपण आणि यामध्ये आरक्षण टिकणार नाही याची कारणं आहेत कोणाकडे, तर कारणं नाहीत, पण आरक्षण टिकणार नाही. माझं सभापती महोदया या सभागृहाला देखील सांगणं आहे की गेले अनेक वर्ष मराठा समाज आरक्षणासाठी मागणी करत होता. अनेक आंदोलनं झाली, 56 मोर्चे, लाखा लाखांचे मोठे मोर्चे या मुंबईमध्ये झाले, अतिशय अतिशय शांततेने झाले आणि ते मोर्चे शिस्तबद्ध पद्धतीने झाले. त्या मोर्चाची कोणी टिंगल चेष्टा केली हा विषय मी आज बोलत नाही, परंतु एवढ्या शिस्तीने मोर्चे निघालेले संपूर्ण देशाने जगाने पाहिले आणि मराठा समाज संयमी आहे, मराठा समाज शिस्तीने वागणारा आहे, अशा प्रकारचं त्यांच्या त्या मोर्चांमधून त्यांनी स्पष्ट करून दिलं. आता या आरक्षण देत असताना मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत त्यांना कुणबी दाखले मिळत नाहीत अशा प्रकारची मागणी केली. मी आपल्याला सांगू इच्छितो सभापती महोदया, जवळपास संपूर्ण या आपल्या राज्याची यंत्रणा, मराठवाड्याची यंत्रणा कामाला आपली लागली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक विशेष कक्ष स्थापन केला. 2-2.5 लाख लोक काम करत होते आणि ज्या नोंदी सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्या. ज्या नोंदी, त्याचा कायदा होता पूर्वीपासून, मराठा समाजाच्या नोंदी असतील तर त्यांना प्रमाणपत्र मिळालं पाहिजे 1967 पूर्वीच्या, ते आम्ही सुरू केलं. त्यानंतर आणखी त्यापुढे जाऊन आपण